ढीगभर पैसे घालून आपण पाठीमागच्या गळ्याचे वेगवेगळे डिझाईन्स बनवतो, पण आपण समोरच्या गळ्याकडे अजिबात लक्ष देत नाही. तर त्याचमुळे आपला ब्लाऊज घातल्यानंतर कितीही महागड्या डिझाईन करू दे, वेगवेगळ्या डिझाईन करू दे, तरी तो काकूबाईसारखा दिसतो. तर यासाठी आपण समोरच्या गळ्याकडेही लक्ष दिले पाहिजे. असं सोल्युशन आहे की आपण पुढच्या गळ्याला इतका इम्पॉर्टन्स देत नाही जितका की मागच्या गळ्याला देतो. तर त्याचमुळे आपला ब्लाऊजचा आकार बिघडतो, शेप बिघडते आणि ब्लाऊज घातल्यानंतर तो कसा तरीच दिसतो. तर इथं बघा गळ्याचा आकार तुम्ही पाहू शकता, मस्त असा पसरट गळ्याचा आकार मी समोरच्या गळ्याला दिलेला आहे आणि हा ब्लाऊज घातल्यानंतर नक्कीच मस्त असा दिसणार आहे बघा. आणि असाच गळ्याचा आकार आपण कसा ड्रॉ करायचा, त्यानंतर कटिंग स्टिचिंग कसं करायचं, तर याच्या छोट्या छोट्या आणि मस्त अशा टिप्स आणि ट्रिक्स मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. तुम्हाला छान छान अशा टिप्स बघायला मिळणार आहेत, एकदम सोप्या, ज्या की तुम्हाला कुणीच सांगितल्या नसतील. तर इथं बघा मी स्टिच पूर्ण केलेला फ्रंट पार्ट घेतलेला आहे ब्लाऊजचा आणि आता आपण पहिल्यांदा गळ्याचा आकार कट कटिंग करण्यापासून ते स्टिचिंग करण्यापर्यंत बघणार आहोत. तर पहिल्यांदा आपण गळ्याचा आकार कसा आला पाहिजे, समोरचा गळ्याचा आकार ड्रॉ करून कसा घ्यायचा, पसरट ग गळा कसा करायचा आणि तोही शोल्डर न उतरता, तर हे बघणार आहोत. आणि बघा अशा पद्धतीनं जर तुम्ही पसरट गळ्याचा आकार समोरचा केलात तर तुमचा शोल्डर जर उतर उतरत असेल तर तोही अजिबात उतरणार नाही. एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला वाटेल की गळा पसरट केल्यानंतर आपला शोल्डर आणखी उतरेल, पण तसं होत नाही. बघा आपण जितका समोरचा आकार पसरट ठेवू तर तितकाच शोल्डर आपला छान असा ओढल्यासारखा, ताणल्यासारखा परफेक्ट असा बॉडीबरोबर बसतो. तर इथं मी गळ्याचा आकार घेतलेला आहे, खालून मी गळ्याचा जो आपली उंची आहे तर ती टाकून घेतलेली आहे. तर नेहमीप्रमाणे आपण कसं करतो बघा, अशा पद्धतीनं गळ्याचा आकार देतो आणि फक्त गळा स्टिच करून काढतो. तर ही चूक आपण करायची नाही आहे, याचमुळे आपला जो शोल्डर आहे तर तो उतरतो आणि ब्लाऊज घातल्यानंतर तो एकदम काकूबाईसारखा दिसतो. बघा पाठीमागच्या गळ्याला तुम्ही तुम्ही कितीही फॅशनेबल डिझाईन केलीत तर ब्लाऊजचा शेप काही वेगळाच होतो. तर इथं बघा आपण अशा पद्धतीनं गळ्याचा आकार करायचा आहे. आपली जी कटोरीची शिलाई आहे तर तिथून एकदम कर्व असा आकार आपण गळ्याला द्यायचा आहे बघा. तर दुसऱ्या बाजूला पण मी आकार देऊन घेते, खालून व्यवस्थित आपण पॉइंट ठेवून एकावरती एक असा राहिलाय का बघून आपण गळ्याचा आकार काढून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला गळ्याचे दोन्हीकडचे आकार सेम येत नसतील तर यासाठी मस्त अशी टिप्स सांगते बघा मी तुम्हाला. इथं अशा पद्धतीनं आपली जी लूप पट्टी आहे तर त्यावरती दुसरा पार्ट ठेवून बघा फक्त तो दुसऱ्या बाजूला फोल्ड करायचा आहे. बघा अशा पद्धतीनं बघा फोल्ड करायचा आणि शोल्डर जुळवून घेऊन फक्त आपला जो गळ्याचा आकार आहे तर तो ट्रेस करून घ्यायचा आहे बघा. तर दुसऱ्या बाजूला तो पण तो व्यवस्थित असा ट्रेस होतो. आणि आता इथं बघा आणखी एकदा मी खडू खडूचं मार्किंग करून घेते, म्हणजे दोन्हीही गळ्याचे जे आकार आहेत ते एकदम सेम असे येतील.
बघा आता तुम्हाला दिसत असेल की आपले दोन्ही गळ्याचे आकार सेम झालेले आहेत आणि गळा जुळवल्यानंतर एकदम मस्त असा शेप येत आहे. तर गळाचा आकार देऊन झाल्यानंतर आपण लगेच कटिंग करतो, पण तसं करायचं नाही आहे. इथं आपल्याला एक छोटीशी आतल्या बाजूनं टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा इथं जो आपण ड्रॉ केलेला आकार आहे तर त्याच्या थोडंसं आतून मी टीप देऊन घेतलेली आहे, जेणेकरून आपलं कटिंग केल्यानंतर आपलं जे कापड आहे ते इकडे तिकडे अस्तर एकीकडे आणि ब्लाऊज पीस एकीकडे होऊ नये यासाठी. आणि त्यानंतर जी आपली कटोरीची जी जॉईंटची लाईन आहे तर तिथून आपले कटोरी उसवत जाऊ नये यासाठी गळा स्टिच करूपर्यंत आपली ती लाईन उसवत जाते आणि तिथूनच आपला ब्लाऊज किसायला सुरुवात होते. तर कटिंग जी टीप आहे तर ती देऊन झाल्यानंतर आपण अशा पद्धतीनं गळ्याच्या आकाराप्रमाणे कटिंग करून घ्यायचं आहे बघा. आणि कटिंग करून झाल्यानंतर आणखी एकदा आपण चेक करायचं आहे की आपला गळ्याचा आकार हा परफेक्ट येतो का समोरासमोर ठेवून. तर इथं मी कटिंग करून घेत आहे बघा, एकदम सावकाश पद्धतीनं आपण कटिंग करायचं आहे जेणेकरून आपल्या गळ्याचा आकार बिघडणार नाही. बघा एकदम मस्त परफेक्ट शेपमध्ये आपण कटिंग करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीनं कटिंग झाल्यानंतर आपण एकावरती एक जवळ असे पार्ट ठेवून बघूयात की आपले परफेक्ट गळ्याचा आकार येतोय का. तर बघा थोडासा किंचितसा मला आकार थोडासा पसरट या बाजूचा पाहिजे आहे, तर मी तो ड्रॉ करून घेते आणि आणखी एकदा कटिंग करून घेते बघा. तर पहिला जो गळ्याचा आकार देण्याची जी स्टेप आहे तर ती आपण एकदम गडबडीत किंवा कशीही करायची नाही. तर इथं तुम्ही बघा एकदम मस्त असा आकार आलेला आहे गळ्याचा. आणि स्टिच करून घेतल्यानंतर आणखी थोडा पसरट आपला गळा होणार आहे, कारण आपण या गळ्याला ग आतली गळापट्टी जी असते तर ती दुमडपट्टी करणार आहोत, तर त्यामुळे आणखी थोडा पसरट असा आपला गळ्याचा आकार होणार आहे. तर आता आपला गळा कटिंग करून झालेला आहे. तर आता आपण स्टिचिंग बघणार आहोत कसं करायचं ते. तर बघा इथं दोन्ही आकार मी समोरासमोर ठेवून दाखवते, किती सुंदर असा शेप आपला आलेला आहे परफेक्ट. तर आता आपण स्टिचिंगला सुरुवात करूयात. तर स्टिचिंगसाठी पहिल्यांदा आपण तिरक्या पट्ट्या ज्या आहेत त्या अस्तरच्या मी घेतलेल्या आहेत बघा इथं.
आणि आता आपण अशी फोल्ड करून पट्टी नेहमीप्रमाणे आपण जशी गळापट्टी करतो तर पाव इंचापेक्षा कमी इतकं अंतर ठेवायचं आहे आणि गळ्याचा आकार असेल त्या पद्धतीनं पट्टी ठेवत ठेवत आपल्याला जायचं आहे. थोडीशी थोडी ओढत पट्टी लावली तरी चालेल. तर बघा आपली पहिली टीप देऊन झालेली आहे. थोडं एक्स्ट्रा कापड आपण सोडलेलं आहे दुमडसाठी आणि आता आपण छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. आणि याच पट्टीवरून आपण एक दाबटीप घेणार आहोत फक्त दुमड घालून. दाबटीप घेताना पण एकदम व्यवस्थित परफेक्ट अशी दाबटीप घ्यायची आहे, कापड अजिबात लूज सोडायचं नाही आहे. आणि आता आतल्या बाजूला पट्टी दुमडून बघा, पाव इंचापेक्षा कमी इतकं अंतर सोडून मी ही टीप घेत आहे. तर छान असं आतल्या बाजूला अस्तर जे आहे ते फोल्ड करायचं आहे बघा. आणि शेवटीला दुमड घालून आपण तिथं लॉक करून घ्यायचं आहे. आणि लॉक करून झाल्यानंतर इथं मी पटपट तुम्हाला जे हुकचे लूप आहेत तर ते पण करून दाखवते. तर बघा हुकचे जे लूप आहेत तर ते पण मी मशीनवरती पटपट करून घेते. जेव्हा गळापट्टी करत असते तर त्याच वेळेस मी हे लूप पण बनवून घेते, जेणेकरून नंतर विसरू नयेत आणि पुन्हा आपल्याला कलरची गुंडी वगैरे लावत बसावी लागू नये यासाठी. तर लूप करून घेतल्यानंतर मी आडव्यामध्येच लॉक करून घेतलेला आहे. तर गळ्याचा आकार तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा गळ्याचा आकार आलेला आहे, छान असा पसरट गळ्याचा आकार. तर बघा आतल्या बाजूनेही छान असं फिनिशिंग आलेलं आहे आणि जी आपली कटोरीची टीप आहे तर तीही तुम्ही पाहू शकता छान अशी एकाच बाजूला दुमडली गेलेली आहे. तर दुसरा जो पार्ट आहे तर त्याला पण आपण मस्त अशी गळापट्टी लावून घेऊयात. तर पहिल्यांदाच मी थोडी दुमड घालून घेतलेली आहे बघा पट्टीला आणि जशी आपण मगाची गळापट्टी लावली तर त्याच पद्धतीने ही पण गळापट्टी स्टिच करून घ्यायची आहे. गोटपेक्षा पण अशी जर गळापट्टी आपण ब्लाऊजला केली तर मस्त असं फिनिशिंग येतं आणि जी गळा रुंदी आहे ती छान होते आणि मस्त अशी पसरट गळा झाल्यानंतर आपला ब्लाऊज घातल्यानंतर तो एकदम गावंढळ किंवा कसा तरी दिसत नाही. छान अशी गळापट्टी आतल्या बाजूची जर आपण केली दुमडपट्टीची तर गळ्याचा लुक आपोआपच मस्त असा येतो बघा. तर दाबटीप देऊन घेतलेली आहे मी आणि त्यावरून आता एक फायनल टिप देऊन घेत आहे बघा. पहिल्यांदा आपल्याला न चुकता लॉक करून घ्यायचं आहे आणि छान अशी दुमड जिथं आहे तर तिथं आतल्या बाजूला व्यवस्थित कापड करून कुठेही गोळा वगैरे न करता बघा छान अशी मी टिप देऊन घेतलेली आहे. एक्स्ट्राचे धागेदोरेही कट केलेले आहेत बघा.
आणि आता मी गळ्याचा लुक तुम्हाला दाखवते, काय मस्त असा लुक आलेला आहे गळ्याचा. तर ब्लाऊज घातल्यानंतर अशा पद्धतीनं जर समोरचा गळ्याच्या आकाराकडेही तुम्ही जर लक्ष दिलं तर आपला ब्लाऊजचा लुक हा एकदम मस्त असा येतो. आपण काय करतो तर नेहमीच ब्लाऊजचा जो पाठीमागचा गळा आहे तो डिझाईनचा बनवतो, वेगवेगळे आकार करतो, लेस लावतो, नॉट्स लावतो, पण जो समोरचा आकार आहे तर त्याकडे अजिबात लक्ष देत नाही. त्याचमुळे आपल्या गळ्याचा आकार बिघडतो बघा आणि अजिबात ब्लाऊज घातल्यानंतर तो छान असा दिसत नाही. कितीही छान गळ्याचा आकार करू दे, किती पण जास्त शिलाई देऊन आपण महागडे महागडे गळ्याचे डिझाईन बनवू देत तरीही गळा कसा तरी दिसतो ब्लाऊज घातल्यानंतर. तर अशा पद्धतीने जर समोरचा गळाही तुम्ही जर स्टिच केलात तर एकदम मस्त असा फिनिशिंगला छान बसतो ब्लाऊज, सुंदर दिसतो. कितीही सिंपल डिझाईन असली तरीही सुंदर दिसतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत thank you.